Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज मी आले आहे माठ घ्यायला. ह्या वर्षी नवीन माठ घ्यावं असं ठरलं. तर माठ घेताना कधी पण तुम्ही शक्यतो जो आपला पारंपरिक काळा माठ असतो तर तो घ्या. मागील आपल्या चॅनलवरती मी काही वर्षापूर्वी व्हिडिओ टाकला होता की माझ्याकडं तो डिझाईनचा असा लाल कलरचा माठ मी घेतला होता. परंतु बऱ्याच काही आर्टिकल्समध्ये वाचण्यात आलं की असे जे माठ आहेत किंवा जे व्हाईट कलरचे माठ असतात तर त्यामध्ये त्याची जी बनवताना बरंचसं केमिकलचा वापर केला जातो. म्हणून ह्यावेळेस ठरवलं की आपण काळ्या रंगाचाच आपला जो जुना माठ येतो तसा घेऊयात. आणि लाल माठाऐवजी तुम्ही पहा, काळ्या माठात पाणी खूप थंड होतं. तर आज आपण असाच माठ बघणार आहोत आणि तो आपल्याला पिण्याजोगा कसा तयार करायचा हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त माठ घेताना काय करायचं, एक साईडने वरनं पकडून आपल्याला असं सगळीकडनं तो वाजून घ्यायचा. आवाज छान घुमला तर समजायचा की हा चांगल्या पद्धतीने भाजला गेलेला आहे आणि असे माठ आपले बरेच दिवस टिकतात. तर मी असा हा दहा लिटरचा छोट्या साईजचा हा माठ आणला आहे आणि त्याला तोटी पण बसवून घेतली आहे. कारण काय होतं, कधी आपण वरनं जर पाणी ग्लासाने घेतलं तर कधी आपलं घा हात खराब असेल वगैरे तर ते पाणी खराब होतं, म्हणून तोटी तुम्ही नक्कीच बसवून घ्या. आता हा आपल्याला साफ कसा करायचा हे आता आपण पाहूयात. माठ साफ करण्यासाठी आपण इथं दोन चमचे मीठ घेतलं आहे आणि साधारण एक चमचा आपल्याला इथं खायचा सोडा घ्यायचा आहे आणि यांनी आपण माठ साफ करणार आहोत. कधीही म्हणजे तुम्ही वापरत असाल त्यावेळेसही माठ साफ करताना आपलं जे भांड्याचा साबण असेल किंवा लिक्विड असेल तर ते वापरू नका, कारण माठ हा सच्छिद्र असतो. त्या होल्समध्ये जर साबण किंवा त्याचा फेस वगैरे राहिला तर ते आपल्यासाठी चांगलं नाही. म्हणून नेहमी मिठाने वगैरे किंवा लिंबू, तर ते मी इथं एक लिंबाची फोड पण घेतली आहे, तर याने माठ साफ करायचा. आता माझ्याकडं नारळाचे जे शेंडे असतात तर त्या नाही आहेत, म्हणून मी इथं नवीन स्क्रब हा घेते. इथं तारेची घासणी आपल्याला अजिबात वापरायची नाही, त्याने पण स्क्रॅचेस पडू शकतात. म्हणून माठ साफ करताना असा एखादा सॉफ्ट स्क्रब किंवा जी नारळाची शेंडी येतात तर तिने तुम्ही साफ करावा. सुरुवातीला आपण आपला जो माठ आहे तर तो पूर्ण असा ओला करून घेऊ. तुम्ही बघू शकता असे बारीक बारीक बबल्स येत आहेत, ते माठ नवीन आहे तर सगळं पाणी ते शोषलं जातं आहे.
आता आपण जे सोडा आणि मिठाचं जे मिश्रण केलं आहे तर ते स्क्रबवरती घेऊन माठाला आतून आणि बाहेरून पूर्ण आपण चोळून माठ साफ करून घेणार आहोत. माठ नवीन आहे म्हणून सुरुवातीला तुम्हाला थोडंसं असं हाताला काळं लागेल, बरंच बऱ्याच एक दोन वेळेस पाण्याने तुम्हाला ते धुवावं लागेल, म्हणून साफ करतानाच व्यवस्थित असं घासून घ्यायचं, म्हणजे ते काळं सगळं निघून जातं. नंतर लिंबाची फोड घ्यायची आणि ती पण चोळून घ्यायची, म्हणजे काही बॅक्टेरियल असेल तर तेही साफ होऊन जातं. आणि स्वच्छ असं पाण्याने आपल्याला दोन ते तीन वेळेस खळखळ पाण्याखाली याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण त्याचं जे काळं कोटिंग लावलेलं असतं तर ते निघून जातं. तर मैत्रिणींनो, तुम्ही आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता हा तर नवीनच माठ आहे, परंतु जुना माठ असेल पाणी थंड कसं व्हायचं यासाठी मागच्या एका व्हिडिओत मी खूप साऱ्या अशा टिप्स दिल्या आहेत, त्याची लिंक पण खाली देते. आणि एक सांगायचं आहे, कधीही माठ भरताना असं वरनं पकडायचं नाही, तर खालच्या किंवा मध्यभागी असं धरून पकडायचा नाही तर काय होतं, वरची जी किनार असती ते हे असतं तर तेच तुमच्या हातात येईल आणि खाली माठ तुटू शकतो. म्हणून कधीही माठ भरल्यानंतर हेवी असल्यावर तर तो मध्ये किंवा खालच्या साईडने पकडून त्याला तुम्ही शिफ्ट करू शकता. तर आता इथं मी खाली एक भांडं ठेवलं आहे आणि पाण्याने साधं पाणी भरलं आहे आणि याला आपण दोन दिवस असंच ठेवणार आहोत. नवीन माठ असेल तर दोन दिवस तो वापरू नका, त्याला छान पाझरू द्या आणि त्यानंतरच वापरायला काढायचं आहे. तर पाणी आता व्यवस्थित असं सगळं त्यातलं पाझरेल, म्हणजे तो आपल्याला पिण्याजोगा अगदी त्यात पाणी भरता येईल. आता याला मी दोन दिवस असंच ठेवणार आहे. आणि शक्यतो माठावरती कधीच कापड लावू नका, कापड लावलं तर जे कूलिंग प्रोसेस असती तर ती होत नाही. आता इथं आपलं माठाने बरंचसं पाणी झिरपून घेतलं आहे, हा तयार झाला आहे. तर याला परत एकदा स्वच्छ धुवून आपण हा प्यायला पाणी यात भरू शकतो आणि वापरू शकतो. तर हे अशा पद्धतीने नवीन माठ तुम्ही तयार करू शकता. मिठाने साफ करा, स्वच्छ होतो आणि त्यातलं पाणीही थंड होतं. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. Thank you.